मंडळी बघू शकता आजचा बैल बाजार बघत होतो आपण बोधेगावचा. तर भारी भारी जोड्या येतात. ह्या जोडीची बघू शकता. काय येतात, काय किंमत सांगितली?
सांगाल पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर, दोन दोन दाती आहे बघा.
दोन दोन दोन
ही जोड अं, सांगायला पंच्याहत्तर आहे, दोन दोन दाती आहे. अं, खोडनड
काय नाही, सारा टाप
सगळा बट्टा रट्टा आपला. तर ठीक आहे, या वरात कमी कमी जास्त होईल.
साऱ्या बोली होईल ना कमी जादा.
तर ठीक आहे, तुझा नंबर दे भाया.
त्र्याण्णव पंचवीस तीस एकोणसाठ बासष्ट बासष्ट.
त्र्याण्णव पंचवीस तीस एकोणसाठ बासष्ट. ही जोड इथं ते कुठे काही नाही का? तर ही पण जोड आहे बघा, ते आता इथं नाही तर तर अजून भरपूर जोड्या आलेल्या आहेत बघू. तर मंडळी बघा इथं पण भारी शेतकऱ्याची जोड आहे. तर काय किंमत सांगितली हो?
हा, सांगायला त्यांचे नव्वद हजार सांगत होतो.
नव्वद हजार किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे? सहा दात. बघा सहा दाती आहे, किंमत नव्वद हजार सांगितली. यावर कमी जास्त होईल ना? खोडनड
काय अडचण नाही, खोडणार नाही, काय नाही, झोपण्याची गॅर.
काहीच नाही का? खोडनड नाही, काहीच नाही, झुपणीची गॅरंटी. तर ठीक आहे, तुमचा नंबर द्या.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस त्रेपन्न त्र्याहत्तर त्र्याहत्तर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचवीस त्रेपन्न त्र्याहत्तर.
हां.
तर ठीक आहे, बघा ही जोड घ्यायची असेल तर फोन नंबर दिलेला आहे, त्याला संपर्क.